पालघर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी डावललेले खासदार राजेंद्र गावित हे काही दिवसांपासून कमालीचे नाराज होते. मात्र अखेर गावितांची नाराजी दूर करण्यात भाजपला यश आलं आहे. राज्यात मोठं पद देण्याचं आमिष गावितांना वरिष्ठांनी दिल्याची माहिती मिळत आहे. रविवारी vasai च्या वसंत नगरी मैदानात महायुती कार्यकर्ता मेळाव्याला त्यांनी हजेरी लावली होती. उमेदवारी नाकारल्याने प्रचारापासून दूर राहणेच गावितांनी पसंत केलं होतं. त्यामुळे रविवारी vasai virar मध्ये गावित यांच्याशिवाय महायुतीचे उमेदवार हेमंत सावरा यांनी प्रचार सुरू केला होता. गावित प्रचारात नसले तरी शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी मात्र प्रचारात उतरले होते. मेळाव्यात गावितांनी पालघर जिल्ह्यात केलेल्या कामांची यावेळी भाजपाच्या नेत्यांनी स्तुती केली. मात्र भाजपाच्या याच पदाधिकाऱ्यांनी गावितांनी मतदारसंघात संपर्क ठेवला नाही, कामे केली नाही अशी बोंब उठवली होती. मात्र भाजपाला आता गावितांच्या कामाचा साक्षात्कार झाल्याची टीका गावितांच्या समर्थकांनी केली. गावितांनी पत्रकारांशी बोलताना मी युतीचा धर्म पाळणार असं सांगून मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी राज्यात पुनर्वसन करण्याचं आश्वासन दिल्याचंही सांगितलं. त्यामुळे गावितांना विधानसभेत उमेदवारीचं गाजर दाखवण्यात आल्याचं म्हटलं जात आहे.
काही पुढारी असतात बरं का, त्या पुढाऱ्यांना, कारण मी कोणाच्या हातात म्हणजे मी म्हणजे हातात येत नसल्यामुळे माझं काम हे लोकांना पसंत आहे, सामान्य जनता माझ्याबरोबर आहे. पण काही पुढारी त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करून त्यांनी वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न केला, परंतु जनतेला माहिती आहे की गावित साहेबांनी या ठिकाणी एक सामान्य माणूस केंद्रबिंदू म्हणून या ठिकाणी मी काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मला माझ्यावर लोकांचा विश्वास होता. काही पुढाऱ्यांनी फक्त या ठिकाणी एक निगेटिव्हिटी करण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे.